यानंतरची बातमी येते उत्तर प्रदेशमधून. Prayagrajमध्ये Shankaracharya Avimukteshwaranand आणि माघ मेळा प्रशासनातला वाद प्रचंड वाढलाय. अविमुक्तेश्वरानंद हे गेल्या 3 दिवसांपासून धरणं देऊन बसलेत. त्यांचा रथ अडवण्यात आल्याचा निषेध ते करतायत. मात्र आता माघ मेळा प्रशासनानं त्यांना तेच खरे शंकराचार्य आहेत का हे आधी सिद्ध करा अशी थेट नोटीसच बजावली आहे. शिवाय 24 तासात याचा खुलासाही मागितलाय. असं नेमकं काय घडलं की हा वाद इतका विकोपाला जातोय, पाहूया. Prayagrajमध्ये सध्या हाय व्होल्टेज ड्रामा रंगलाय. Prayagrajमध्ये रथ थांबवल्याच्या निषेधार्थ Shankaracharya Avimukteshwaranand गेल्या 3 दिवसांपासून धरणं आंदोलन करतायत. मात्र त्यांच्या दबावाला न जुमानता माघ मेळा प्राधिकरणानं त्यांना थेट नोटीस बजावली आहे. त्यात त्यांना तेच खरे शंकराचार्य आहेत हे 24 तासांच्या आत सिद्ध करा असं सांगण्यात आलंय. नोटीसीत काय आहे हे पाहण्यापूर्वी सोमवारी रात्री नेमका काय ड्रामा घडला ते पाहूया. सोमवारी रात्री 12 वाजता माघ मेळा प्रशासनाचे अधिकारी अनिल कुमार माघ मेळ्यात शंकराचार्यांच्या शिबिरात पोहोचले. त्यांनी शंकराचार्यांच्या शिष्यांना नोटीस घेण्यास सांगितलं. मात्र शिष्यांनी नोटीस घेण्यास नकार दिला. इतक्या रात्री कुणी नाही, सकाळी घेऊन या असं शिष्यांनी सांगितलं. अनिल कुमार मंगळवारी सकाळी पुन्हा शिबिरात पोहोचले. तिथे गेटवरच त्यांनी नोटीस चिकटवली. नोटीस मेळा प्राधिकरणाच्या उपाध्यक्षांकडून जारी करण्यात आली आहे. यात लिहिलंय, शंकराचार्य पदाबाबतचा खटला अजूनही सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. न्यायालयानं 14 ऑक्टोबर 2022 रोजी आदेश दिला होता. जोपर्यंत या प्रकरणाचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत कोणालाही शंकराचार्य घोषित केलं जाऊ शकत नाही, तसंच कोणाचाही पट्टाभिषेक केला जाऊ शकत नाही. या पदावर कोणालाही बसवण्यावर बंदी आहे. या प्रकरणात अद्याप कोणताही नवीन आदेश आलेला नाही आणि प्रकरण अजूनही न्यायप्रविष्ट आहे. तरीही अविमुक्तेश्वरानंद यांनी त्यांच्या शिबिरात लावलेल्या फलकावर स्वतःला ज्योतिषपीठाचे शंकराचार्य असं लिहिलंय. हे काम म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात आहे म्हणून त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. दुसरीकडे अविमुक्तेश्वरानंद त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत.
दूसरा, उन्होंने कहा कि इन्होंने परमिशन नहीं ली थी. आप ये बताइए कि गंगा के स्नान के लिए, संगम के स्नान के लिए किसी सनातनी को, किसी साधु को, किसी संत को, किसी धर्माचार्य को, किसी शंकराचार्य को क्या आप परमिशन लेना पड़ेगी? प्रशासन की परमिशन लेगा तब जाकर के वो स्नान कर सकता है. ये कैसी बातचीत हो रही है?
यावेळी अविमुक्तेश्वरानंदांनी भाजप सरकारवरही आरोप केलेत.
अब तय होना चाहिए कि क्या संत चापलूस होगा कि संत जो है वो सत्य सनातन धर्म के साथ खड़ा होने के लिए तैयार होगा. हमारे ऊपर जो आक्रमण किया गया है वो क्यों किया गया है?
पहले हमने प्रश्न उठाया था, जवाब नहीं दिया, अब हमारी तरफ से सुनिए। ये इसलिए उठाया गया है क्योंकि हम गौ रक्षा की बात कर रहे हैं और भारतीय जनता पार्टी की सरकारें गौ हत्या को बढ़ावा दे रही हैं अपने कार्यकाल में, गौ मांस के व्यापार को बढ़ावा दे रही हैं अपने कार्यकाल में, गौ मांस विक्रेताओं से चंदा ले रही हैं अपने काल में।
तर सपा प्रमुख अखिलेश यादव यांनीही आपल्याला पाठिंबा दिल्याचा दावा अविमुक्तेश्वरांनी केलाय. हा वाद मौनी अमावस्येनिमित्त झाला होता. त्या दिवशी शंकराचार्यांची पालखी पोलिसांनी थांबवली होती. पोलिसांनी त्यांना पायी संगमावर जाण्यास सांगितलं, मात्र शिष्यांनी नकार देत पालखी पुढे नेली. यावेळी शिष्य आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्की झाली. पोलिसांनी अनेक शिष्यांना ताब्यात घेतलं. त्यामुळे संतप्त शंकराचार्य धरणं आंदोलनावर बसले. शिष्यांना सोडण्याची मागणी करू लागले. अधिकाऱ्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी त्यांचा हट्ट सोडला नाही. 2 तास तणावाची स्थिती होती. अखेर पोलिसांनी आणखी समर्थकांना ताब्यात घेतलं. शंकराचार्यांची पालखी ओढून संगमापासून सुमारे 1 किलोमीटर दूर नेण्यात आली. यावेळी पालखीचा एक भाग तुटला, त्यामुळे शंकराचार्य स्नान करू शकले नाहीत. दरम्यान Prayagrajमधील इतर काही साधू संतांनी यावर संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत.
शासन के नियमावली का पालन करना हमारा कर्तव्य है, हमारा दायित्व है। साधु महात्मा कोई भी हो, शंकराचार्य हो, रामानुजाचार्य हो, वल्लभाचार्य हो, निम्बार्काचार्य हो, रामानंदाचार्य हो, खड़ दर्शनानुयायी जितने भी महात्मा हैं, इनको सबको।
बहुत अधिक थी। तो भीड़ भाड़ में हम ये कह सकते हैं कि पहले से हर व्यवस्था को सुचारू रूप से बताते हुए प्रशासन को अगर हम लोग कार्य को करेंगे तो दिक्कत नहीं आने की संभावना है। अगर बताने के बाद ऐसी बात आई तब तो ये तो दिक्कत की बात थी, ऐसा होना नहीं चाहिए था।
शंकराचार्य पदाचा वाद काय आहे ते पाहूया. 8 एप्रिल 1989 रोजी बोधश्रमाच्या मृत्यूनंतर ज्योतिर्पीठाचे ज्येष्ठ संत स्वरूपानंद सरस्वती यांनी स्वतःला त्यांचे उत्तराधिकारी म्हणून घोषित केलं. तर 15 एप्रिल 1989 रोजी ज्योतिर्पीठाचे ज्येष्ठ संत शांतानंद यांनी वासुदेवानंद सरस्वती यांना त्यांचे उत्तराधिकारी म्हणून घोषित केलं. आता एकाच पीठाचे 2 शंकराचार्य झाले. 11 सप्टेंबर 2022 रोजी संत स्वरूपानंद सरस्वती यांचं निधन झालं. दुसऱ्याच दिवशी अविमुक्तेश्वरानंद यांनी स्वतःला शंकराचार्य घोषित केलं. हा वाद न्यायालयात गेला. 16 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयानं अविमुक्तेश्वरानंद यांच्या राज्याभिषेकावर तसंच छत्री आणि पंख्याच्या वापरावर बंदी घातली. त्यानंतर शंकराचार्य पदाचा वाद सुरूच आहे. आता Prayagrajमध्ये माघ मेळा प्राधिकरणानं याच मूळ मुद्द्याला हात घालत अविमुक्तेश्वरानंदांना आव्हान दिलंय. तर अविमुक्तेश्वरानंद मात्र त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यामुळे आता या वादावर नेमका तोडगा कसा निघणार, कोण माघार घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.